मित्रांनो, ऑगस्ट महिना कुंभ राशीच्या लोकांना तणावातून दिलासा देणारा ठरणार आहे. जोडीदारासोबत जर तुमचे काही मतभेद आधी असतील तर ते आता संपुष्टात येतील. पैसे कुठेतरी अडकले असतील तर ते सुद्धा या काळात मिळू शकतात. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यांची सुद्धा चांगली प्रगती बघायला मिळेल. व्यवसायाचा विस्तार सुद्धा होऊ शकतो. सुखसोयींमध्ये नक्कीच वाढ झालेली पाहायला मिळेल आणि खास करून प्रभावशाली लोकांच्या ओळखी होण्याची शक्यता आहे. मग ऑगस्ट महिन्यामध्ये कुंभ राशीसाठी सगळं चांगलं चांगलंच घडणार आहे का? तर असं नाही, काही गोष्टी मनाविरुद्ध सुद्धा घडू शकतात. मग कोणत्या गोष्टी आहेत ज्या मनाप्रमाणे होतील आणि कोणत्या मनाविरुद्ध होतील, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया कुंभ राशीकडे. ऑगस्ट महिन्यात कुंभ राशीचा विचार केला तर ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये आर्थिक प्रगती कुंभ राशीच्या लोकांना बघायला मिळेल. म्हणजे अनपेक्षित उत्पन्न वाढू शकतं किंवा पूर्वीच्या ज्या काही आर्थिक समस्या होत्या त्यामध्ये सुद्धा सुधारणा झालेली पाहायला मिळेल. या काळात आर्थिक संस्थांकडून किंवा बँकेतून आर्थिक सहाय्य मिळण्याची अपेक्षा असलेल्या लोकांना सुद्धा अनुकूल फळं मिळतील. पण महिन्याचा जो दुसरा भाग आहे त्या भागामध्ये मात्र जर आर्थिक प्रगती मंदावेल, खर्च वाढतील आणि स्थावर मालमत्तेच्या व्यवहारात सुद्धा अडथळे येऊ शकतात. महिन्याचा जो शेवटचा भाग आहे त्या भागामध्ये गुंतवणूक न करणं चांगलं. पण एकंदरीत महिन्याचा विचार केला तर तुमच्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होणार आहे, त्यामुळे पैशांची बचत करण्यात तुम्हाला यश आलेलं दिसेल. त्याचबरोबर तुम्हाला नशिबाची साथ मिळताना या महिन्यामध्ये दिसणार आहे, त्यामुळेच तुम्ही जीवनात यश मिळवू शकाल. कौटुंबिक बाबतीत विचार करता तुमचा जो जीवनसाथी आहे त्याच्या आरोग्याच्या समस्या तुम्हाला या महिन्यात थोड्या त्रास देऊ शकतात. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. कौटुंबिक जीवनात काही चढ उतार पाहायला मिळू शकतात. म्हणजे तसं तर कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम राहील, परंतु काही बाबतीमध्ये मतभेद होऊ शकतात जिथे तुम्हाला संयमाने प्रश्न सोडवावे लागतील. काळ असा आहे की नातेवाईकांशी बोलताना संयम बाळगण्याचा सल्ला कुंभ राशीच्या लोकांना दिला जातोय, जेणेकरून मतभेद आणि वादविवाद वाढणार नाही. आरोग्याचा विचार केला तर कुंभ राशीच्या लोकांचं आरोग्य सुधारताना दिसेल, म्हणजे जुन्या आजारांपासून सुद्धा आराम मिळण्याची शक्यता आहे. पण तरीसुद्धा स्वच्छ पाणी आणि स्वच्छ अन्न घेतल्याने आरोग्याच्या समस्या टाळता येऊ शकतात, कारण अस्वच्छ पाणी किंवा बाहेरचं खाणंपिणं झालं तर मात्र काही समस्या उद्भवू शकतात. आता कुंभ राशीची जी लोकं नोकरी करतायत त्यांच्याबद्दल बोलूया. नोकरीत नक्कीच प्रगती कुंभ राशीच्या लोकांना बघायला मिळेल. त्याचबरोबर सहकाऱ्यांचं आणि वरिष्ठांचं सहकार्यसुद्धा या महिन्यात तुम्हाला मिळेल, ज्यामुळे नोकरीत प्रगती होईल आणि तुमचं काम तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण करू शकाल.
तुमच्या क्षमतेचं प्रदर्शन करण्याची तुम्हाला संधी मिळेल. त्याचबरोबर महिन्याचा जो शेवटचा भाग आहे त्या भागामध्ये तुमच्या कामामध्ये काही बदलसुद्धा होऊ शकतो. तसंच काही अडथळेसुद्धा महिन्याच्या काही शेवटच्या दिवसांमध्ये येऊ शकतात. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्यावरचा कामाचा ताण वाढेल. त्याचबरोबर थोडासा त्रास तुम्हाला नोकरीमध्ये होऊ शकतो. इतकंच नाही तर कामासाठी तुम्हाला दूर ठिकाणी प्रवाससुद्धा करावा लागू शकतो. या ज्या छोट्या मोठ्या समस्या येणार आहेत त्यावर उपायसुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. जो केला असता नक्कीच तुमच्या समस्या दूर होतील. पण त्याआधी बोलूया व्यवसाय करणाऱ्या जातकांबद्दल. आता जे कुंभ राशीचे लोक व्यवसाय करत आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायात महिन्याच्या सुरुवातीच्या काळात नक्कीच प्रगती दिसेल, परंतु स्पर्धा जास्त असल्यामुळे नफा कमी होऊ शकतो. त्याचबरोबर तुमच्या व्यवसाय भागीदाराशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. समजुतीच्या अभावामुळे प्रगतीमध्ये अडचणी येऊ शकतात. पण महिन्याचा जो दुसरा भाग आहे, शेवटचे 15 दिवस आहेत, त्या काळात मात्र परिस्थिती अनुकूल होईल आणि तुम्ही चांगली प्रगती कराल. या काळामध्ये सगळ्या प्रकारच्या वादविवादांना टाळून व्यवसायावर लक्ष केंद्रित करणं चांगलं. कुंभ राशीची जी लोकं आहेत ती नोकरी करणारी असू द्या, व्यवसाय करणारी असू द्या किंवा इतर कुठलं काम करणारी असू द्या, पण फक्त तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. तुमची मेहनत तुम्हाला यश नक्कीच मिळवून देईल. विद्यार्थ्यांना सुद्धा या महिन्यात चांगले अनुकूल परिणाम मिळतील, एकाग्रता वाढेल, परीक्षेत सुद्धा चांगले परिणाम मिळतील. फक्त कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांनी एकाच गोष्टीची काळजी घ्यायची आहे आणि ती म्हणजे अति आत्मविश्वास तुम्हाला घातक ठरू शकतो. म्हणून शक्य तेवढं लक्ष अभ्यासावर केंद्रित करा, बाकी कुठल्याही गोष्टीवर लक्ष देऊ नका. आणि आत्मविश्वास ठेवा, कॉन्फिडन्स ठेवा, पण ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास मात्र ठेवू नका. आता कुंभ राशीच्या लोकांचं असं म्हणणं असेल की त्यांना खूप अडचणी येत आहेत, आर्थिक, शारीरिक, मानसिक. त्याचं कारण तुमची साडेसाती चालू आहे आणि म्हणूनच शनिदेवांच्या बीजमंत्राचा नियमित जप तुम्ही केलात किंवा मारुती स्तोत्राचं नियमित पठण केलं तर तुम्हाला नक्कीच तुमच्या त्रासातून सुटका मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.